महाविकास आघाडीतील आम्ही तिघं एकत्र पद्धतीनं बसलो होतो. विशेषतः उद्याच्या अधिवेशनाच्या तयारीचा हा विषय तर आहेच आहे. अचानकपणे हे अधिवेशन बोलावण्यात आलेलं आहे. विशेषतः कामकाज सल्लागार समिती घेणं आवश्यक असतं, त्यामध्ये हा विषय मांडणं आवश्यक असतं, अधिवेशन घेण्याचा निर्णय घेणं आवश्यक असतंच, परंतु त्यामध्ये कोणतीही चर्चा ही न करता हे अधिवेशन आहे. त्या कामकाज आम्हाला आलेलं आहे, त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातली सुद्धा निर्णय ते विधेयक ते मांडतायत, चर्चा करणार असं म्हटलंय. त्यामध्ये याच्यात एकंदर सगळी चर्चा आम्ही या निमित्तानं केली आहे आणि एकंदर पुढच्या लोकसभेच्या दृष्टीनं सुद्धा जे काही राजकारण महाराष्ट्रात होणार आहे यावर सुद्धा चर्चा आम्ही केली.
सर, उद्या अधिवेशन आहे. जरांगे पाटील यांनी मागणी केली होती सगळ्या सोयऱ्याबाबत पण चर्चा व्हायला पाहिजे, पण उद्या असं दिसत नाही की याच्यावर चर्चा होईल म्हणून.
नाही, त्यात चर्चा म्हटलेलं आहे आणि तशी तयारी तर आमची चर्चेची आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल मराठा रिजर्वेशन को लेकर अधिवेशन विशेष बुलाया गया है, विपक्ष की क्या भूमिका रहेगी अगर मराठा को आरक्षण
नहीं, मराठा आरक्षण मिलना चाहिए, ये तो हमारा पहले से ओबीसी को कोई धक्का न लगा के मराठा आरक्षण मिलना चाहिए. ये तो हमारा सब पार्टी का जब मीटिंग होती है तभी बताए, जब जब कोई भी डिस्कशन होता है तभी हमने बताया, वो तो हमारा सबका डिसीजन है.
लेकिन आरक्षण को क्या 50% ज्यादा बढ़ाना पड़ेगा अगर ओबीसी को?
नहीं, वो अभी अभी तक बिल तो हमारे हाथ में आया नहीं कि क्या करने वाले हैं.
सर, उद्याच्या लोकसभा
सर, राहुल गांधी जी ने वादा किया है कि अगर हमारी सत्ता आती है इंडिया की तो 50% का कैप को हटा दिया जाएगा.
हे माईक वरती घे ना.
ऐसे में कल आप लोग की भूमिका क्या होने वाली है?
नहीं, हम अभी अभी तक माननीय राहुल जी क्या उन्होंने क्या कहा ये मुझे मालूम नहीं है. और अभी तो कल की भूमिका है कि मराठा आरक्षण मिलना चाहिए, यही तो पहले से भूमिका है.
सर, लोनावाला में कांग्रेस के शिविर से 7 विधायक मौजूद नहीं थे, तो उन्हें आप शोकॉज नोटिस जारी करने वाले थे, जो 7 विधायक लोनावाला में मौजूद नहीं थे।
काय नहीं, ऐसा नहीं है. जो मौजूद नहीं थे वो मुझे परमिशन लेके मौजूद नहीं थे, कोई प्रॉब्लम उस पे नहीं, हमारे एमएलए में कोई प्रॉब्लम नहीं है.
सर, उद्याच्या अधिवेशनात कुणबी आरक्षणावर चर्चा होणार आहे का?
तेव्हा आता यामध्ये मराठा आरक्षणाचं विधेयक आम्ही ठेवतोय असं म्हटलेलं आहे आणि चर्चाही म्हटलेलं आहे. त्यामुळं आज कामकाज सल्लागार समिती झाली असती तर आम्ही काही प्रश्न विचारून आम्हाला खुलासा मिळाला असता. कामकाज सल्लागार समिती न झाल्यामुळं मग आम्हाला हे बाकी काही माहीत नाही, परंतु आम्ही एकंदर परिस्थिती पाहून त्या बाबतीतली चर्चा करू.
सर, यापूर्वी फडणवीस यांनी असंच अधिवेशन, विशेष अधिवेशन बोलवलं होतं, पण ते मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आज उद्या पण हेच अधिवेशन बोलवलं आहे, सुप्रीम कोर्टात ते टिकेल का? राज ठाकरे यांना पण याबद्दल साशंकता निर्माण केली.
नाही, मराठा आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. ओबीसीला धक्का न लावता मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि ते टिकेल असंच त्यांनी करावं ही अपेक्षा आमच्याकडून आमची आहे.
नाना पटोले जी ने बोला है कि जो कल विधायक मौजूद नहीं थे उन सभी को नोटिस भेजा जाएगा इस पूरे मुद्दे पर बैठक होगी।
नहीं, मैं सीएलपी हूँ.
विधिमंडल कांग्रेस का नेता मैं हूँ और उन्होंने, उनको मालूम नहीं होगा हमारे अध्यक्ष को क्यों मौजूद नहीं थे. ऐसा है कि वो मेरी परमिशन लेके मौजूद नहीं थे.
सर, उद्या जे
थोड़ा सा जो है बीजेपी के लोग जो है रोज दावे कर रहे हैं. आज भी आशीष शेलार ने कहा कि चाहे जो उपस्थित थे उनमें से भी कई लोग हमारे संपर्क में हैं, लोकसभा के चुनाव भी है, कई लोगों की जाने की अटकल है, इसको कैसे देखेंगे?
दावे में कोई ये नहीं है.
सर, महाविकास आघाड़ी की
नहीं, कोई जाने वाला नहीं है, सब साथ में है, हमारे कांग्रेस के साथ में साथ आघाड़ी हमारी काम कर रही है. हम इलेक्शन करेंगे, जीत जाएंगे.
सर, मराठीमध्ये काँग्रेसचे काही लोक जे आहेत ते अजून संपर्कात
मराठी बोल वगैरे काय?
काँग्रेसचे काही लोक जे आहेत ते अजूनही संपर्कात भाजपच्या आहेत असं बोललं जात आहे.
नाही, काही अर्थ नाही. खोट्या बातम्या पसरवण्याचं काम चाललेलं आहे. एक तर तुम्ही पाहिलं असेल की जयंतराव पाटलांबद्दल कालपासून सकाळपासून सुरू झालं. शेवटी जयंतराव पाटलांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते नाकारलेलं आहे. माझ्या बाबतीत सुद्धा काही बातमी कुठेतरी साम टीव्हीना वाले दाखवतायत. कोणीतरी कोणाला तरी सांगितलं आणि मला ते कळालं असं एक जण म्हणतोय. म्हणजे कोणी हलक्या कानाचं असेल, जनता हलक्या कानाची नाहीये, त्यांना माहिती आहे हे भक्कम काँग्रेसवाले.